नमस्कार, अंजली किचन मध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवते मस्त असा झणझणीत वांगे भात. वांगे बटाटा आणि शेंगदाणे घालून मिक्स असा भात बनवणार आहे आपण. तर इथे मी ही पावशेर वांगी आहे ते अशा पद्धतीने आपण कट करून घेतलेली आहेत. अर्धी अर्धी एका वांग्याच्या दोन फोडी आपण इथे केलेल्या आहेत. आपण त्या पाण्यामध्ये घालून ठेवल्यात काळ्या पडू नये म्हणून. आणि एक बटाटा आपण असा चिरून घेतलेला आहे. साली सहित बटाटा आपल्याला टाकायचा इथं. इथं दोन वाट्या मोठ्या भरून तांदूळ आपण कोलमचा तांदूळ घेतलेला आहे, जिरा कोलम. तर इथं हा भात आपण इथं तांदूळ हा भिजत ठेवलेला आहे एका पाच ते दहा मिनिटं. आपल्याला लागणार इथं एक मो एक ते दोन मोठे कांदे उभे चिरून घेतलेत, दोन टोमॅटो उभे चिरून घेतलेले आहे आपलं. आपल्याला भातासाठी ह्याच्यात शेंगदाणे घेतलेत आपण थोडे कच्चे टाकायला. खडे मसाले घेतलेले आहेत आपण, लवंग, दालचिनी, स्टार फूल घेतले. इथं आपण तमालपत्र, मिरी, एक हिरवी लवंग असा आपण इथं थोडा खडा मसाला घेतलाय. हिंग लागणार आहे आपल्याला थोडासा. मसाल्यामध्ये इथं आपण लाल मिरची पावडर घेतली एक चमचा, धना पावडर घेतली एक ते दीड चमचा, गोडा मसाला घेतलाय दोन ते अडीच चमचे आपण इथं. आपल्याला इथं हळद लागणार आहे एक चमचा, आलं लसूण पेस्ट घेतली आपण एक ते दीड चमचा, अर्धा चमचा इथं जिरं लागणार आहे आपल्याला, चवीनुसार मीठ लागणार आहे. कोथिंबीर घेतली आपण बारीक चिरून, फोडणीसाठी तेल आणि पाणी. तर सगळ्यात आधी आपण इथं दोन तांबे पाणी उकळायला ठेवले भातासाठी. कढई तापायला ठेवलेलीच आहे आपण इथं. कढईमध्ये आपण साधारण दोन तेलाच्या पळ्या भरून तेल टाकतोय. दोन ते तीन पळ्या तेल लागणार आहे आपल्याला. तर इथं बरोबर तीन तेलाच्या पळ्या आपण टाकलेल्या आहेत इथे. सगळ्यात आधी आपण इथं हे खडे मसाले टाकून घेऊया. सगळे तमालपत्र टाकले आपण इथं. त्याचबरोबर इथं जिरं टाकते मी. आता खडे मसाले मस्त आपले गरम झाले, त्यामध्ये टाकूया आपण हिंग, आलं लसूण पेस्ट, चिरलेला कांदा, कांदा चांगला लाल होईपर्यंत परतवायचा. भात मी आज कढईमध्ये करून दाखवणार आहे तुम्हाला. तुम्ही कुकरमध्ये पण करू शकता, तुम्हाला हव्या तेवढ्या जशा शिट्ट्या तुम्ही ज्या पद्धतीने करता त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. कुकरमध्ये पण भात छान होतो हा, पण जराशी असा मोकळा केला की कोलमचा भात छान मोकळा होतो आणि खायला छान लागतो. त्यामुळे आपण आज इथं कढईमध्ये भात करतोय. आपला परतलाय.
कांदा परतत आला की यात टाकूया टोमॅटो उभा चिरलेला. कांदा आपला छान परतलाय, बघू शकता तुम्ही. आता आपण ह्यात मसाले टाकून घेऊया. इथे टाकते हळद अर्धा चमचा, लाल मिरची पावडर एक चमचा टाकली आपण, धना पावडर एक चमचा, एक ते दीड चमचा टाकलेली आहे. ह्यामध्ये टाकते गोडा मसाला. आपण आज भातामध्ये इथं गोडा मसाला वापर मसाला वापरतोय, तर तो पण आपण इथं टाकलेला आहे. मस्त मसाला आता मिक्स करून घेऊया. इथं हा मसाला छान मिक्स झालेला आहे आपला. आता ह्यामध्ये टाकूया आपण ही वांगी. वांगा आणि बटाटा आपण यात टाकून घेतलेला आहे. मी आपण शेंगदाणे घेतलेत ते पण टाकतो याच्यामध्ये. जरा शेंगदाणे टाकले की भात आपला खायला छान लागतो. असे दाताखाली जरा शेंगदाणे आले की मस्त असं. थोडं वांग्यावर आपण मीठ टाकून घेऊया, म्हणजे आपला मसाला आणि मीठ पूर्ण आपल्या वांग्यामध्ये व्यवस्थित लागलं जाईल. आता ह्याच्यावर आपण एक ते दोन मिनिटं फक्त जरा झाकण टाकून घेऊया, म्हणजे आपली वांगी ती मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतील. आता एक ते दोन मिनिटं झाले, झाकण काढून घेतले आपण. मस्त आता वांग आपलं छान असं मस्त परतले गेले, दिसतंय पण खूप छान, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपली ही वांग मस्त परतलेले आहे. आता आपण इथं हा कोलमचा तांदूळ भिजत टाकलेला आहे, तो आपण यात टाकूया. आता ह्यामध्ये आपला उरलेला जो गोडा मसाला आहे तो आपण टाकतोय. मस्त असा पूर्ण आपण या मसाल्यामध्ये तांदूळ मिक्स करून परतून घ्यायचा आहे आपल्याला इथं, म्हणजे आपला भात खूप सुंदर लागतो. तर ह्यामध्ये आपण वरून साधारण एक चमचा आपण इथं साजूक तूप टाकतोय आपलं, ते पण चांगलं मिक्स करून घेऊया. त्याच्यामुळे भात एकदम टेस्टी लागेल आपला. टाकू आपण कोथिंबीर, मस्त ताजी कोथिंबीर वरनं टाकलेली, बघू शकता तुम्ही. एक ते पाच मिनिटं आपण जवळजवळ पाच ते सात मिनिटं मस्त ह्या वांग्याच्या मसाल्यावर हे तांदूळ असे छान परतून घ्यायचे, म्हणजे पूर्ण आतपर्यंत आपला भात एकदम मसालेदार आणि छान होतो.
तांदूळ छान परतलेला आहे. आता आपण हे गरम पाणी केलेलं आहे, ते आपण ह्यात मिक्स करून घेऊया. गरम पाणी टाकल्यामुळे काय होतं की भात आपला पटकन होतो आणि एकदम मोकळा आणि छान सुटसुटीत होतो. त्यामुळे नेहमी मोकळा भात करताना गरम पाणी टाकणं खूप जरुरीच आहे. शक्यतो उकळूनच आपण ह्यात पाणी टाकायचं, खूप फरक पडतो ह्याच्यामध्ये भातामध्ये. आता आपल्याला ह्याच्यात मिठाची गरज आहे, तर आपण ह्यात मीठ टाकून घेतोय, कारण पहिल्यांदा आपण थोडंसं इथं मीठ टाकलं होतं. मीठ जर व्यवस्थित नसेल तर आपला भात पण व्यवस्थित लागणार नाही. बघा गरम पाणी टाकल्यामुळे किती छान अशी पटकन उकळी आली आणि भात पण पटकन होतो. आता आपण शेवटची स्टेप आपली वरतून अजून थोडा ह्याच्यात आपण हा गोडा मसाला टाकूया, म्हणजे आपला भात अजून छान लागेल. आपण इथं गॅस बारीक करूया एकदम, आणि एकदम बारीक गॅस करून आपण ह्याच्यावर छान असं एक सात ते आठ मिनिटं फक्त असं छान असं झाकण टाकून त्याला व्यवस्थित मुरू मुरायला ठेवूया. आता आपण आपला भात उघडून बघूया. पाच ते सात मिनिटं झालेले आहेत आपले मस्त असे, बघू शकता मस्त आपला भात छान असा तयार झालेला आहे. अगदी मोकळा आणि फडफडीत एकदम छान झालाय. अगदी पाण्याची गरज अजिबात नाही पडणार. आता ह्याला आपण एक पाच मिनिटं आपण असाच वाफेवर छान असा गॅस बंद करून ठेवूया, म्हणजे आपला भात एकदम अजूनही छान होईल. तर इथे तुम्ही बघू शकता पाच मिनिटात आपला भात छान मुरलेला आहे असा. आता जरा वरती पण मस्त असा आलेला आहे छान. आता आपण इथं मस्त वाढायला घेतोय. मस्त वास सुटलाय आपल्या भाताचा, भारी. इथं मस्त आपला भात तयार झालेला आहे शिजून. तर बघू शकता मस्त हा वांगी भात आपला तयार झालेला आहे. खूप मसालेदार आणि खूप छान झालेला आहे. दिसताच दिसताच क्षणी मस्त असा असं वाटतं पटकन खायला बसावं. सोबत मी इथं काकडी टोमॅटो ठेवलं. जर तुमच्याकडे लोणचं पापड असेल तरी तुम्ही ह्याच्याबरोबर खाऊ शकता, खूप छान लागतं. वरतून तुपाची धार टाकली तर अजूनच काही छान लागतो हा भात, मस्त लागतो. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी जर आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
बेगावली काय.